ते रोज गेला, इकडे येऊ लागला होता, काठी आली.
नाही झाला. त्या जाळीपाशी आत्ता आलतो, जाळीपाशी तुला लगेच फोन केलता मी आत्ता.
बापरे मित्रांनो, तेवढा टाइम नव्हता व्हिडिओ काढायला. आणि हे बघा नाग इकडं जाळीवर चढत होता, मी नाग शोधतच होते, तेवढ्यात तो चढताना सापडला. एवढा टाइम नव्हता, सेकंदात शेपटी माझ्या हातात आली, नंतर व्हिडिओ चालू केला. तर हे बघू शकता तुम्ही किती मोठा असा नाग आहे इथं. आणि तो ह्या जाळीवर इथं सगळं मोठं मोकळा प्लॉट आहे आणि बाबांनी इथे सगळी झाडं लावलेली. बाबा थांबे, अटॅकच करतोय हा, चिडलाय खूप जास्त.
आहे ना जाळीवर अर्जुन, इकडून आहे ना जाळीवर.
तर मित्रांनो इथे सगळी झाडं लावलेली आहेत बाबांनी, वेले कारल्याचे, दोडक्याचे. आणि इथे जाळीच्या आधाराने हा जो नाग आहे ना हा वरती चढत होता बघा. इथे बराच वेळता फिरतोय, त्यांचे दोन वेळा फोन आले, एकदा बोलले ते गेला गेला गेला, पुन्हा फोन आला.
गेलाच नाही बापा, येतच आहे ते.
हे असं जाळीमध्ये अडकलं ना मित्रांनो, असा तारेचा वगैरे सपोर्ट असेल ना, सापाला बाहेर काढणं थोडंसं आहे ना हार्डच जातं आम्हाला, कारण ओढू नाही शकत त्यांना, ओढलं तर त्यांना लागणार. आणि एकाचा गुंडाळी करून पूर्ण इकडून तिकडं तिकडून इकडं होतात ते. तर बघूयात कशा पद्धतीने काढता येईल. विषारी नाग आहे. बाबांच्या वेलाचं पण जास्त नुकसान नाही करायचं आपल्याला.
लहान लहान.
काय बाबा सगळे वेल वेल करून ठेवले तुम्ही. हो राजा, थांब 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 थांब.
काय ते नेमकं? भामी नाही का साप आहे?
नाग होय नाग.
भामी नाही?
नाग.
नाग आहे?
ते पाहा ना, नाग फणी काढते आता बघा. बघा बघा बघा, दिसलं का?
पाहते आका, ओ आका, इकडे या, बाहेर या, आता बाहेर या. पाहू दे ना त्याला, पाहते. हम्म, मी आकाला रिपोर्ट केलं ना, पाहते. ना- नारळ फोडायचा आता ना.
हे झाडं लावलेत बाबा, पण कसली अडचण केली इथं.
ते झाड या मावशीला सांगा भाऊ, मला नको सांगू ते झाड जाऊ. हा
नाहीये.
नाही.
त्याला काढू काढू माझा हात अवघडला तिथं.
ते मला फोटो काढून घेतो ना एकदा.
अडचण किती होती, त्याला जायला जागा नाही. इकडून पण घर, पाठीमागं पण घर आणि बाजूला पण घर. एवढं एकच त्याला जागा तुमच्या इथं. तुम्ही जी झाडं लावलेत प्लॉट सगळा विषारी साप आहे, लय मोठा आहे, फुल साईज आहे. नाग बोलतो ना, नाग नाग आहे.
हम्म.
चला सावलीत पॅक करू, इकडे लय ऊन आहे.
मधात भोकड नाही तर.
उंदीर असेल तर मग त्याच्यासाठी आला असेल.
अरे भाऊ कुठं आहे मग भाऊ?
माझ्या हाईट पेक्षा पण मोठं वाटतंय मला हा. माझ्या हाईट एवढा आहे,
ताईला जमते बा फोटो काढायला, मला नाही जमत. लांब आहे.
व्हिडिओ काढणार आहे की?
पण पुन्हा बाहेर आला. चालला आता, गेला. सगळीकडे बघून गेलाय तो, मला हेरून गेलाय बर का.
दर्शन घेऊन ते.
अरे
येतोय काय आता बदला घ्यायला?
आ?
बदला घ्यायला येतो आता. हा, खूप लोकांचा असाही गैरसमज आहे की सापाने एकदा डोक धरला की तो बदला घ्यायला येतो.
हा.
आता काय बदला घेणार?
नाही येत. आपण काय त्याला बिचाऱ्यानं मारलं का काय केलं?
असं काही नसतं
मारला बा.
काहीच नसते उलट.
मित्रांनो, ही एक अंधश्रद्धा आहे. साप काही एवढं लक्षात नाही ठेवू शकत व्यक्तीला.
हा. आणि त्याला कुठं सुळ अर्धे आले तिथे.
बाई बाई.
गेले त्याचा अंगरम झाले.
बाई कस मुक्त करूयात त्याच्या निसर्गामध्ये.
बाई बाबा.
तर हे तसंच तो राजा आहे बघा सापांमध्ये. तर गेला.